आपण आलो आहोत आज न्यू धनश्री बुक डेपो चिखली, सर्व शालेय साहित्य मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली शहरामध्ये मुख्य बाजार मार्केट जो आहे डीपी रोड, त्या डीपी रोड मध्ये आहोत आणि चिखली शहरामध्ये सर्वात कमी किमतीचे जुने पुस्तक या ठिकाणी शाळेचे मिळत आहेत. आता शाळेची लगबग आहे आणि शाळेच्या लगबगसाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांची आणि पालक वर्गांची या ठिकाणी धावपळ आहे. आपण बघतोय धनश्री बुक डेपो येथे आपण या ठिकाणी भेट देतो या प्रतिष्ठानला आणि तेथे काय काय वस्तू आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. अशा प्रकारची या ठिकाणी लगबग आहे. शाळेंचा माहोल या ठिकाणी सुरू झालेला आहे. शाळेंचा विद्यार्थी कसा असावा आणि त्याचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी दुकानदारांनी शकल लढवलेली आहे आणि बाजार मार्केटमध्ये नवीन पुस्तकं या ठिकाणी मिळत आहेत, परंतु शाळेतील विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी हा शिकला पाहिजे हाच दृष्टिकोन या प्रतिष्ठानामध्ये या ठिकाणी विचार केला जातोय आणि जुने पुस्तकं खरेदी केले जाते आणि विक्री सुद्धा केली जाते. थेट यांच्या दुकानाला आपण भेट देतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शाळेचा विद्यार्थी हा एक शाळा शिकतच असतोय, परंतु शाळेमध्ये काय काय शिकवलं जात आहे आणि परिस्थितीनुसार आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या पाल्यांना कसं शिकवायचं हा प्रयत्न या ठिकाणी आपल्या मनामध्ये असतो. म्हणून आज आपण अशा प्रतिष्ठानला भेट दिलेली आहे, धनश्री बुक डेपो. येथे जुने पुस्तकं सुद्धा मिळत आहेत आणि नवीन सुद्धा मिळत आहे आणि शालेय साहित्य मिळण्याचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. सर, या ठिकाणी हे जुने घेतले सुद्धा जात आहेत म्हणतात, कारण की हे फास्टर आहेत, कारण की त्यांना सुद्धा वाटतं की ग्रामीण भागातले विद्यार्थी हे जे चिमुकले आहेत ते शिकले पाहिजेत, हाच दृष्टिकोन त्यांच्या मनामध्ये आहे.
आणि जुने घेतल्या जातात, जुने घेतल्या जातात.
पण हे किती वर्षापासून काम करताय?
माझं वय हे माझं कमीत कमी हे अठ्ठावीस वर्ष झाले मला. ही सेवा माझी अठ्ठावीस वर्षाहून चालू आहे.
अच्छा, म्हणजे जुने पुस्तकं घेणे आणि विकणे.
हा, घेणे आणि देणे जयस्तंभ चौकामधून सुरुवात आहे, डीपी रोडला आलो, हे पण एक आहे.
अच्छा,
आणि माझ्याकडून माझ्याकडून जे मुलांनी नेले ते मुलं काही जॉबला पण लागले, कोणी इंजिनियर आहे, कोणी आपल्या दुकानावर आहे.
पण हा व्यवसाय या ठिकाणी का सुरू केलाय आपण?
एक आपला उद्देश हा आहे की गरीबाला एक मदत, एक आपला त्यांचा दहा वीस पर्सेंटचा तीस चाळीस पर्सेंटचा फायदा होतो, मला पाच दहा पर्सेंट मिळतात. मी रद्दी पण घेतो, जे असतं ते तुमच्या घरचं आणून घ्या, माझ्याकडून घेऊन जा कमी रेटमध्ये.
बरं, ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांचं शंभर एकशे दहा टक्के प्रतिशत मिळून राहिला तरी ऍडव्हर्टाईज काहीच नाही आहे, नाही फक्त माउथ टू माउथ ऍडव्हर्टाईज चालू आहे सध्या.
अच्छा,
दुकान आपलं रेडीमेड प्लस प्लास्टिक शोटर सगळे कमी रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये लेटर रजिस्टर सगळं मिळतं एका ठिकाणी.
बरं, आपला प्रतिष्ठानचा पत्ता काय दर्शकांना जर भेटायचं?
D P road, new Dhanashree collection, सुविधाच्या बाजूला.
आपला मोबाईल क्रमांक?
Nine two two six nine double six four eight zero.
अच्छा, बरं, किती तास खुलं असतं, काही बंद वगैरे?
सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत.
अच्छा, बरं, समाधान होतं ग्राहकांचं?
हा चालू. ग्राहकाचं समाधान म्हणजे लाईन लागून जाते. तीन दिवस थांबतात, तीन तीन दिवस लोक थांबतात माझ्याकडे.
मित्रांनो, हा ही आहे खरी.
पुस्तक नसले तर मी पुस्तक आणतो, देतो. पुण्याहून बोलून इथे देतो कमी रेटमध्ये.
बरं, कोणकोणती पुस्तकं मिळतात किती वर्षापर्यंत?
अकोल्याहून पण बोलतो. पहिलीपासून बारावीपर्यंत, पहिलीपासून बारावीपर्यंत घेणे देणे, गाईड, कोहिनूर, नवनीत, अपेक्षित सगळं मिळतं.
बारावी पर्यंत सर्व गाईड्स वगैरे सर्व.
ते ई डब्ल्यू चे सगळे आपले सगळे जे काय लागतं तुम्हाला, नीटचे, जे डबल चे, हे सर्व पुस्तक घेणे देणे सुरू आहे.
मित्रांनो, हे आहे खरं दुकान आणि या दुकानाला भेट देण्यासाठी आजच या ठिकाणी खरेदी करा. आपण मुख्य बाजार मार्केट आहे डीपी रोड आणि न्यू धनश्री बुक डेपो आहे, या ठिकाणी या आणि एक वेळ या ठिकाणी अवश्य भेट द्या. नवीन
रेट बी रेट बी चेक करायचे बाहेरचे, माझे रेट चेक करायचे, कमी जास्त फरक असला आणून द्यायचे, परत आणून द्यायचे पैसे, परत घेऊन जायचे.
मित्रांनो, दुकानदार आहे परंतु दुकानदार रोखठोक आहे म्हणून या ठिकाणी लगभग या ठिकाणी दिसतंय.
गर्दी आहे, बाकी काही.
काय आपलं नाव?
संस्कृती हर्षिंग शिंगणे.
अच्छा, किती वर्गाला जात आहे?
मी दहावीला.
बरं, इथे कशासाठी आलाय नेमके?
रजिस्टर घेण्यासाठी.
रजिस्टर घेण्यासाठी. बरं, मग काय शिकवत आहे शिक्षक? चांगले शिकवत आहेत?
हो.
बरं, इथले रेट कसे वाटले तुला?
एकदम मस्त.
समाधान झालंय?
हो.
आता आपण हे जे प्रतिष्ठान या ठिकाणी आपल्या पतिदेवांना या ठिकाणी साथ देत आहे, कसं वाटतंय?
एकदम छान वाटते.
एकदम छान वाटतंय. पण आपल्या प्रतिष्ठानामध्ये काय काय मिळतंय?
जुने नवे पुस्तक, कपडे, अ, मेणकापड, ताडपत्री, अजून जे पण जे रोजमर्रा लागतात त्या सगळ्या वस्तू मिळतात.
मित्रांनो, हे आहे विश्वसनीय ठिकाण. आपण बघतोय या ठिकाणी मुख्य बाजार मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत. न्यू धनश्री बुक डेपो याला भेट दिली.